उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आभार दौऱ्यानिमित्त नाशिकला आले होते. त्यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात सिंहस्थ तयारीचा आढावा घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. एकीकडे संस्थेच्या तयारीला गती दिली जात आहे, पण नाशिकच्या पालकमंत्री मात्र निश्चित होत नाही असा सवाल शिंदे यांना करण्यात आला. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत लवकरच निर्णय घेतील असं सांगितलं.
कमी आहे, त्यामुळे या नाशिक आणि त्र्यंबकमध्ये जे कुंभमेळ्याला लोक येतील त्यांची गैरसोय होता कामा नये, त्यांना कुठली अडचण येता कामा नये, कुठे गर्दी होता कामा नये, अशा प्रकारचं नियोजन आणि अनाऊन्स सिस्टीम असेल, इतर जी काही सिस्टीम असेल, कंट्रोल सिस्टीम असेल, म्हणजे ग्रामीणचे अधीक्षक आणि नाशिकचे आयुक्त यांचं एक कॉर्डिनेशन टीम या ठिकाणी त्यांनी देखील केली आहे. आणि त्यामुळे संपूर्णपणे या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या लाखो करोडो लोकांची गैरसोय होणार नाही या बाबतीमध्ये आढावा घेतलेला आहे. आणि ज्याला ताबडतोब तात्काळ जी पैशाची व्यवस्था तरतूद करण्याची आवश्यकता आहे तशा प्रकारचे प्रस्ताव देखील राज्य सरकारकडे पाठवण्याच्या मी सूचना दिल्यात आणि त्याच्या बजेटमध्ये देखील त्याची तरतूद करावी लागेल, ती देखील केली जाईल. म्हणजे लॉंग टर्म, मिड टर्म आणि शॉर्ट टर्म अशा प्रकारची फेज वाईज कामं या ठिकाणी होतील.
भाऊ पण एक
आणि मला वाटतं अधिकाऱ्यांनी, एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांनी एक टीम वर्क तयार केलेलं आहे आणि एक टीम म्हणून त्यांनी हे काम हाती घेतलेलं आहे मला वाटतं. आणि ते स्वतः मी आता मगाशी उत्तर प्रदेशचे आपले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्याशी बोललो. ही टीम देखील 18-19 तारखेला प्रयागराजला जाईल, तिथली सगळी सिस्टीम बघेल, प्रत्यक्ष डोळ्यांनी त्या ठिकाणी जे जी जशी सिस्टीम लावलंय, नियोजन लावलेलं आहे ते देखील पाहिल, त्याचा देखील फायदा इकडे होईल आणि तशा प्रकारची देखील व्यवस्था केलेली आहे.
बाई पण पालकमंत्रीपद
अरे बाबा, सगळं आता काम सुरू आहे, पालकमंत्र्याचं तिढाही सुटेल, काही प्रॉब्लेम नाही,
आपला दावा असणार आहे का नाशिकच्या पालकमंत्री पदावर?
दादांना विचारल्यानंतर दादा तुमचं नाव सांगा.
सगळं होईल. मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी तो निर्णय घेऊ. आणि दादा भुसे इथं पालकमंत्री होते ना, त्यामुळे ते आज बैठकीलाही आहेत.
हो.
गिरीश महाजन कुंभाचे त्यांना त्या कार्यकारी समितीचे कुंभ अध्यक्ष केलेलं आहे, त्यांनाही आज बैठकीला बोलवलं, पण त्यांचा तो संघटनात्मक इकडे नियोजित पूर्वनियोजित कार्यक्रम होता.
मंत्री, कुंभमंत्री.
माझं हे नाशिकचा दौरा होता म्हणून आपण ही आढावा बैठक घेतली, परंतु या आढावा बैठकीमध्ये हा आणि आभार दौरा आहे, त्यासाठी या आढावा बैठकीमधून बरंचसं काही आपल्याला काही निर्णय जे आहेत हे फटाफट घेता येतील.
आभार दौरा.
त्यामुळे ही आजची बैठक देखील फ्रुटफुल झाले. मुख्यमंत्री महोदय आणि आपले अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोलून यामध्ये जेवढं आपल्याला युद्ध पातळीवर पुढे जाता येईल तेवढं आम्ही जाऊ.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.